दादा नमस्कार.
नमस्कार.
आज हिंदकेसरी मैदानामध्ये गुरु आणि शिष्य गटपास झाला, त्याबद्दल सांगा ना.
काय म्हणजे सगळ्यांची इच्छा होती की उगा बैलजोडी मोठ्या मैदानात पळावं. वडकीत पळायचं नियोजन होतं, पण तिथं जुळलं नाही. तर दुसरा पायरा करून दिला होता दादांना. ह्या मैदानात आमचं ठरलं फिक्स, ह्या मैदानात जोडी पळायची. म्हणजे सगळी चाहत्यांची इच्छा होती ही जोडी लवकरात लवकर पळावं, कारण की लंपीच्या एवढ्या मोठ्या आजारातनं बैल हे झाला होता ना, तर दादांना पायऱ्याला त्रास दिला काही लोकांनी. तर त्या हिशोबाने आम्ही ते वडकीचं नियोजन झालं, तिथे एक नंबर केला. इथं आज पण सगळ्यांची इच्छा आहे की इथं एक नंबर झाला पाहिजे.
दादा, त्या ज्याप्रमाणे तुम्ही बोलले ना, भले वडकीमध्ये गाडी नसेल पळाली पण आपल्या मथुरला आज तुम्ही सर्वांनी तुमच्या वडकी ग्रामस्थांनी मिळून सर्व आपण मस्तपैकी गुलाल एक मिळून दिला आणि खूप चांगलं असं त्या ठिकाणी नियोजन देखील तुमचं वडकीकरांचं होतं.
तर वडकीकरांचं मैदान म्हटलं की एकदम म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात माहिती आहे की वडकीकर मैदानात कोणचं अन्याय होत नाही आणि मैदान रि रितसर आणि पारदर्शक असतं. त्या पद्धतीने पारदर्शक मैदान झालं. एवढ्या पारदर्शक मैदानामध्ये एक नंबर होणं ही सोपी गोष्ट नव्हती आणि ती झाली.
आणि नक्कीच ना तुम्ही अ, पूर्ण सुनियोजन केलं. आणि आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल? पुसेगाव हिंद केसरी जो एक ओरिजिनल हिंद केसरी मा जे एक मैदान मानलं होतं त्याबद्दल माहिती द्या ना थोडीफार.
मैदान म्हणजे मैदानाचं म्हणजे एवढं पाहिलं म्हणजे जवळजवळ बाराशे गट होणार आहेत, तर सॉरी शंभर एकशे वीस एकशे वीस गट होतील ना.
शंभर बारानी गाडी.
हां, शंभर बाराशे गाडी सहभाग घेतला. एवढा मोठा सहभाग आजपर्यंत कोणत्याच बैलगाडी क्षेत्रात म्हणजे कुठं आयोजन झालं तिथं कधीच झालेलं नाही. इथं पहिल्यांदा असं मोठं आयोजन झालं आणि बसण्याची व्यवस्था वगैरे मागच्या वर्षी कमी होती, ह्या वर्षी एकदम व्यवस्था आणि शिस्तबद्ध. त्यांचे स्वयंसेवकच मला वाटतं दोन तीनशे स्वयंसेवक आहे त्यांचे, मी गाड्या लवकर सोडायला एकदम छान नियोजन केलं त्यांनी.
अ, जणू ना आज पैरे जुळून आले तरी पण एक तुमचा भावाभावाचा नाता आहे.
<laughs> हा नातं आहे ना, म्हणजे कसं होतं, जसं आम्ही आदत होतो त्यावेळेस त्यांनी एवढा मोठा बैल आम्हाला दिला होता. बारामध्ये आम्ही पळालो होतो त्यावेळेस पण गाडी गुलालात होती. त्यामुळे कसं आहे, कुठंतरी माणसाची माणुसकी जपली पाहिजे किंवा शब्दाला किंमत दिली पाहिजे. बैलगाडी क्षेत्रात शब्दाला किंमत देत नाही, वातावरण बघून बदलणारे चेहरे भरपूर आहेत. त्याच्यामुळे इथं काय नाही, आमचं वातावरण काय नाही. दादांना तेच सांगितलं, कधी बैल इकडं आला तरी आपला बैल कधीही मोकळा आहे. त्याच्यामुळे दादा त्यांना माझ्याबद्दल आदर आहे आणि आम्हाला त्यांच्याबद्दल आदर आहे.
अ, मित्रांनो, असंच मोठेपणा अ, त्यामुळे दादांनी त्याही वडकी मैदानामध्ये त्यांचा पैरा काढून अ, बैल चेंज करून द्या, त्या त्याबद्दल सांगा थोडा किस्सा फार.
म्हणजे कसं असतं, प्रत्येक गोष्टीला योगायोग लागतो, इतिहास घडतो, म्हणजे असाच घडत नसतो. आणि वडकीच म्हणजे झालं म्हणजे इतिहासच घडलेला आहे. त्यामुळे ते योग्य वेळ आणि योग्य नियोजन झालं, त्यामुळे एक नंबर केला गाडीने त्या.
अ, आज देखील ना अ, गट पास झाला आणि राहुल दादा देखील इथे आले, त्याबद्दल सांगा सर्व काय.
दादा म्हणले चांगली गाडी पळाली, सगळं व्यवस्थित झालं. म्हणजे एकंदरीत नियोजन चांगलं आहे. शेवटी योगायोग असेल तर काहीही घडू शकतं, योग नसेल तर काहीच होऊ शकत नाही.
अ, ज्याप्रमाणे गाडी पळाले त्याप्रमाणे आता इथे फॅन्स देखील आहेत. या फॅन्स लोकांसाठी तुम्ही काय सांगाल, या कॉकटेल फॅन्ससाठी?
मग सगळे फॅन्स आता भरपूर जण आलेत, कोण नागपूरहून आले, कोण चाळीसगाव, कोण औरंगाबाद, कोण मुंबई. सगळ्यांची इच्छा आहे की गाडीने गुलालात राहावा किंवा एक नंबर करावा. <clears throat> सगळे जे ते त्यांच्या देवाला प्रार्थना करून आलेले आहेत. त्यामुळे नक्कीच सगळ्या फॅन्सला यश येवो आणि मथुर आणि कॉकटेल जोडी चांगली पळो.
अ, ज्याप्रमाणे आजची ही गाडी पळाली त्याप्रमाणे पुढची वाटचाल कशी दिसते काय?
नाही, गाडी म्हणजे जेव्हा चांगलं मोठं व्हायचं असेल, गाडी कायम पळेल.
अ, आज गाडीवर ड्रायव्हर काय नियोजन काय बसला?
अं, मागचं वडकीचा हिंद केसरी ड्रायव्हर बसला, बाळ ड्रायव्हर मांडवे.
अ, आणखी ना आता कसे तुमच्यासोबत असणारे सवंगडी ते आता तुमच्यासोबत बसले, त्यांची पण थोडी थोडी माहिती द्या ना मला.
माहिती हेच देतेच होतं, आमचे बंधू आहे सागर मोडक, ते माहिती देतील.
चालेल. तर अ, मित्रांनो पाहू शकतात आपल्यासोबत अ, वडकीकर मैदानाचे आयोजक अ, वडकीकर आज अ, त्यांच्यासोबत आहेत. दादा, तुमची ओळख द्या आणि
मी सागर मोडक, वडकी ग्रामपंचायत सदस्य आणि युवा सेना जिल्हा अध्यक्ष आणि बैलगाडा प्रेमी आहे मी. आमच्या गावात देखील मोठे मैदानं भरवली जातात, त्याचे आयोजन आयोजनसुद्धा आम्हीच करतो.
अ, आज अ, एवढं सर्व आपल्या कॉकटेलला प्रेम भेटतोय त्याबद्दल काय सांगाल?
शंभर टक्के कॉकटेलवर सगळ्यांचं प्रेम आहे आणि ते प्रेम आणि आशीर्वाद असल्यामुळंच आज एवढ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानात मोठी परंपरा आहे. बाराशे गाड्या आहेत, शंभर गट आहेत आणि त्यात आमच्या एकोणचाळीस गटात आज प्रथम क्रमांकाला आम्हाला अभिमान आहे, सगळ्या फॅन्सला अभिमान आहे.
अ, ज्याप्रमाणे ना एक अ, मुंबई बिंजोडचा बादशाह मथुर एक हजार एक अ, जसा मुंबईमधना आणि तसा आपल्या पुणे या भागातना अ, आपला कॉकटेल पळतोय, तशी एक अ, म्हणजे ज्याप्रमाणे कॉकटेल नाव आहे त्याप्रमाणे कॉकटेल गाडी पण पळते, काय बोलाल काय?
हो, शंभर टक्के गाडीला वेगच असतो. गुरु आणि शिष्य पळल्यावर शंभर टक्के ज्याप्रमाणे लोखंडाला परिसाचा स्पर्श होतो तेव्हा त्याचं सोनं होतं, त्याचप्रमाणे ज्यावेळेस गुरु आपला हा मथुर मथुर ज्यावेळेस कॉकटेलसोबत पळला तेव्हा मथुरचं सोनंच केलं आणि दोन्ही आज गुरु शिष्याची जोडी इथं पळते. त्याचा सर्व आमच्या बैलगाडा प्रेमींना, कॉकटेल प्रेमी, मथुर प्रेमीला अभिमानच आहे.
अ, अजून एक अ, हीच गाडी पुढच्या आणखी मैदानात पळताना दिसेल का आम्हाला?
ते आमचे पिंटू शेठ मोडकच सांगतील.
अ, चालेल दादा, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा असेल आणि तुमचं काय अजून वैयक्तिक मत असेल काय थोडा बहुत?
काय नाही, आज फायनलला गाडी बसावी अशी सगळ्यांचीच आहे आणि फायनलला बसणारच आणि हिंदकेसरीचा गुलाल आम्हाला मिळणार याची आम्हाला आज गॅरंटी आहे.
चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील दोन्ही नंदींना.
धन्यवाद.